नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. वामन म्हात्रे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना मोफत भाजी वाटप. सध्या भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले असतानाच वामन म्हात्रे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना मोफत भाजी वाटप करत दिलासा दिला आहे. मार्गशीर्ष गुरुवार वैभव लक्ष्मी व्रत व समाजसेवक तथा शिवसेनेचे पदाधिकारी गोरखनाथ म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवली पश्चिमेतील गोपीनाथ चौक येथे हा मोफत भाजी वाटप स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. डोंबिवलीतील गोपीनाथ चौक, उमेश नगर, भरत भोईर नगर, गरिबांचा वाडा, महाराष्ट्र नगर, राहुल नगर, देवीचा पाडा परिसरातील हजारो नागरिकांनी याचा लाभ घेतला. वामन म्हात्रे प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये दिवाळीचा फराळासाठी साखर, मैदा, रवा वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप यासह इतर कार्यक्रम आयोजित केले जातात. तर नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी देखील वामन म्हात्रे प्रतिष्ठान कार्यरत असते. त्यातच एक भाग म्हणून आज मोफत भाजी वाटप करत नागरिकांना काहीसा दिलासा देण्यात आला. यावेळी गोरखनाथ म्हात्रे, कविता म्हात्रे, अनमोल म्हात्रे, पूर्विका म्हात्रे, गुरदीप म्हात्रे, मुकुंद म्हात्रे, गणेश पाटील, संदीप सावंत, मनोज वैद, अभि मानकर, राजू सावंत, रुपेश सोनाटे, राम म्हात्रे, लक्ष्मण म्हात्रे, मिलिंद मोहिते, अनिल कांबळे, दिलीप दरेकर, रंजना डोरलेकर, शुभांगी चोरगे, शालिनी मिरजकर, गीता मांडवकर आदी कार्यकर्त्यांनी हा उपक्रम यशस्वी केला.
वामन म्हात्रे प्रतिष्ठान याची जी स्थापना झाली आहे, हीच मुळात जे आमचे कार्यकर्ते किंवा जे आमच्या एरियातील जी जनता आहे, आमच्या इथे स्लम एरिया जास्त आहे, तो स्लम एरिया गृहीत धरूनच ह्याची स्थापना झालेली आहे. आणि वामन म्हात्रे यांनी ह्या स्थापने करण्यामागे अनमोल म्हात्रे, बाळा म्हात्रे वगैरे या लोकांनी एकच डोळ्यासमोर ठेवलेलं आहे की सर्वसामान्य लोकांना मदत करायची. आणि हे वर्षभर आमचे कार्यक्रम चालू असतात. आज तुम्हाला दिसत असेल बॅनर लावलेला आहे, बाळा म्हात्रेंचा वाढदिवस आहे. तर वाढदिवसानिमित्त आम्ही भाजी वाटप करतोय. पण गेल्या वर्षी मार्गशीर्षला वाढदिवस नसताना पण आम्ही भाजी वाटप केलेलं आहे. कारण मार्गशीर्षला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मच्छी वगैरे खूप जास्त खात नाहीत, घराघरात पूजा होते. त्यावेळेला आम्ही कोबी, फ्लॉवर, वाटाणा हे वाटप केलेलं. आता पण त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आणि मार्गशीर्ष साधून आपण फ्लॉवर आणि कोबीचं वाटप करत आहोत. याच्या आधी आपण आपल्या वॉर्डातील म्हणजे 51, 52, 56 या वॉर्डातील 2200 मुलांचा पण कार्यक्रम लावलाय की त्यांचा IQ test, त्यांचे स्मरणशक्ती टेस्ट असे बरेच कार्यक्रम लावून त्यांना चांगली बक्षिसं देण्यात आली आणि 2200च्या 2200 मुलांना आपण किट देण्यात आलंय एक ट्रस्टच्या मार्फत आणि आपल्या ट्रस्टच्या मार्फत असा तो कार्यक्रम लावलेला. त्याच्यानंतर सतत प्रत्येक जण प्रॉब्लेमसाठी येतो, त्या प्रॉब्लेम्सला मदत करत असतात. दिवाळीला जो स्लम एरिया आहे त्या एरियातील लोकांना थोडीफार मदत म्हणून रवा, मैदा, साखर याचं वाटप केलं जातं आणि आज तुम्ही बघत आहात की आज भाजी वाटप केलं जाते. असे आमचे सतत कार्यक्रम चालूच असतात.
वार्ड क्रमांक 51 मध्ये बाळा म्हात्रे म्हणजेच आमचे बाळा भाऊ, आम्ही त्यांना भावाप्रमाणे मानतो. ते दरवर्षी त्यांच्या बर्थडे निमित्त, वाढदिवसानिमित्त भाजी वाटप करत असतात. शिवाय दिवाळीच्या वेळेस पण ते फराळासाठी रवा, मैदा आणि साखर फ्रीमध्ये लोकांना वाटत असतात. त्याच्यामुळे लोकांना खूप चांगल्या प्रकाराने याची मदत होते आणि सगळे आनंदाने या गोष्टीला अगदी 12 वाजल्यापासून, समजा 2 वाजल्यापासून लाईन लावून आनंदाने वस्तू घ्यायला हजर असतात.
आज वाढदिवस आहे आणि आम्ही वाढदिवस आमच्या कार्यकर्त्यांमध्ये साजरा करत आहोत. आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह देखील तेवढाच झाला पाहिजे की त्यांच्यामुळे आमचे वाढदिवस आम्ही आनंद साजरे करतो. आणि या माध्यमातून आम्ही 1 रुपया किलो ह्याप्रमाणे प्रत्येक आमच्या नागरिकांना, मतदारांना आम्ही भाजीचं वाटप करत आहोत. परंतु तो आता 1 रुपया देखील आम्ही घेत नाही. विनामूल्य सगळं आमच्या कार्यकर्त्यांना हे भाजी वाटप करत आहे पूर्ण प्रभागामध्ये 51, 52 आणि 56 त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे काही लोक मोठ्या साजरा करतात डीजे वगैरे लावून, वातावरण निर्मिती करून, पण आम्ही तसं काही न करता कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्वसामान्यांच्या मध्ये हा वाढदिवस साजरा करत आहोत. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला देखील आमचा आनंद देखील दुगुणित होतो, तर आमच्या कार्यकर्त्यांचा आनंद देखील त्याच्यामध्ये दुगुणित झालेला आहे. तुम्हाला ह्या खरा समाधान मिळतं याच्यामध्ये.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.